नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचा सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चढणीचे खेकडे पकडण्यासाठी जाणार आहोत आणि आपल्यासोबत आहे आदिवासी पोस्या मन्यासोबत आपण जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. चला तर भेटूया. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आणि आपण चाललोय पुढे. तुम्ही बघू शकता मन्या आपला पुढे चालला आहे, त्याच्यासोबत आपल्याला जायचं आहे. तर हे चढणीचे खेकडे आहेत मित्रांनो, दगडाखाली असतात. तर आपण बघूया आपल्याला आज खेकडे भेटत आहेत की नाही. हे बघा मित्रांनो, आपल्याला एक खेकडा भेटलेला आहे, छोटा आहे साईजने. हा बघा, खूपच छोटा आहे. ह्याच्यापासून आपली बोनी झालेली आहे. दोन दोन खेकडे आहेत मित्रांनो, व्हाईटवाले. इकडे
इथे.
हा बघा मित्रांनो,
मोठा आहे.
हा एक मोठा भेटलेला आहे मित्रांनो आपल्याला. हो,
चला बघा, अजून भेटला.
आता खेकडे भेटायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हे बघा, इथे बघा, मस्त मोठा खेकडा आहे मित्रांनो.
हा बघा मित्रांनो, आरामात आरामात. खूप पळतोय मित्रांनो. हो हो, दोन दोन सापडले आपल्याला. हा बघा, मण्याला चावलेलं
दुसरा कुठे गेला?
आहे, इथेच आहे. मस्त खेकडे भेटतात मित्रांनो.
मित्रांनो एवढे आता एवढे भेटले लगेच 5 मिनिटात एवढे भेटले आम्हाला.
हे बघा, आपले 5 मिनिटात आपल्याला एवढे सारे खेकडे भेटलेले.
अजून आपल्याला भरपूर भेटतील.
हा बघा, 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 दोन दोन खेकडे आहेत मित्रांनो इथे. हे बघा, दोन दोन सापडलेत.
सफेदवाला
अजून एक भेटलेलं आहे, अजून एक भेटलेलं आहे आतमध्ये. हे बघा, तर ह्या सगळ्या दगडांच्या खाली कुठे ना कुठे खेकडे आहेत, कारण ह्या दिशेने पाणी उतरलं जातं. तर हे चढणीचे खेकडे या दगडांखाली बसतात. हे बघा, अजून एक भेटलेलं आहे. हा बघा मित्रांनो, पळतोय मोठा खेकडा मित्रांनो.
मोठा आहे.
पकडलंय त्याला आपण.
मोठा खेकडा भेटलेला आहे मित्रांनो.
हे बघा, अजून एक भेटलेलं आहे. हा बघा, हा बघा. मित्रांनो, हे खेकडे चावतात पण. हा बघा, टाक पिशवीत टाक त्याला. इथे अजून एक आहे, या दगडाखाली बसलाय तो बघा. हे मीडियम साईजचे खेकडे आहेत मित्रांनो. आता हे अजून पाऊस पडेल तर हे मोठे होतील अजून. हा बघा, अजून एक मोठा आहे, मोठी साईज आहे ही.
मोठा आहे,
छान खेकडे भेटलेत मित्रांनो आपल्याला,
मोठा खेकडा आहे.
भरपूर खेकडे आहेत मित्रांनो. हे बघा, अजून एक भेटलेलं आहे. या सगळ्या दगडांखाली खेकडे आहेत मित्रांनो, सगळ्या प्रत्येक दगडाखाली आहे. हा बघा, हा बघा, हे बघा, इथे खेकडा आहे, अजून एक भेटलेलं आहे, अजून एक भेटलेलं आहे मित्रांनो. हा बघा, हे बघा,
कशा मित्रांनो बघा, मोठा बघा मित्रांनो, काला काला मोठा भेटला, बघू शकता बघा, काला काला मोठा.
प्रत्येक दगडाखाली बघ, बघ बघ, मोठा आहे मित्रांनो, हा बघा, पकड पकड, मस्त साईज भेटलेली आहे मित्रांनो, एक नंबर मस्त खेकडा मित्रांनो.
हा बघा मोठा.
त्या मोठ्या दगडाखाली होता, इथे पण आहे बघा, मस्त खेकडे बसलेले आहेत या दगडाखाली बघू. हा बघा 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 मित्रांनो, म्हणजे पायाखाली आला. हा बघा पकडले आपण. घे बघा, भरपूर खेकडे भेटलेत. आपण अजून वर जाणार आहोत, बघू आपल्याला अजून किती भेटतात. मित्रांनो पाऊस आला ना तर हे सगळे खेकडे बाहेर येतात आणि भरपूर खेकडे जर आपल्याला भेटतील जर पाऊस आला तर. अंधार झालेला आहे, हे बघा ढगाळ वातावरण झालेलं आहे, थोडं पाऊस चालू झालाय पडायला. हे बघा अजून भेटलंय त्या दगडाखाली पण आहे. हा तो छोटा छोटा आहे, मस्त आहे मित्रांनो. हे खेकडे खाण्यासाठी मस्त लागतात, खूप छान असतं यांचं कालवण. तुम्ही जर बनवलं तर खूप टेस्टी होतं. हे बघा इथे व्हाईटवाला सुद्धा आहे, त्याला आपण पकडत नाही आहे कारण ते आपण खात नाही. अजून एक आहे इथे बघा, हे बघा आपण जर पुढे बघत गेलो ना दगडांखाली भरपूर खेकडे आहेत. तुम्ही बघू शकता आपण तिथना खेकडे पकडत आलो वर आणि आपल्याला अजून थोडंसं वर जायचं आहे आणि भरपूर खेकडे भेटलेत आपल्याला आणि खूप मज्जा येते मित्रांनो. वातावरण ढगाळ झालेलं आहे आणि मस्त वाटतंय. तर थोडं आम्ही थकलो आहे, थोडंसं इथे काहीतरी खाऊया आणि थोड्या वेळात आपण पुन्हा वर चढूया. तुम्हाला सगळं दाखवेन मी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आता इथे बसलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता मनीष आपला आदिवासी पद्धतीने बनवलेली डिश पलसाच्या पानाची बनवली मित्रांनो आणि आपण याच्यात खाणार आहोत.
व्हिडिओ पूर्ण बघा.
मनीष अजून एक बनवतोय त्याच्यासाठी. आपली प्लेट तयार झालेली आहे. निसर्गाची मजाच वेगळी असते.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे मस्त आपण जेवतोय या पानाच्या प्लेटमध्ये. बघू शकता भात, डाळ, भाजी, हे पोळे, लोणचं आहे, कांदे आहे, हे वाकटी आहेत, सुके वाकटी भाजलेले आहेत.
भुजलेली.
हे बघा मने इथे खातोय. हे बघा आपलं जेवण आहे, तर थोडंसं खाऊया आणि मग आपण वर जाऊया. आणि आता पाऊस थोडा पडायला चालू झालेला आहे आणि तुम्हाला दाखवतो पुढे आपण अजून खेकडे पकडणार आहोत, तर व्हिडिओमध्ये पुढे बघत राहा. मित्रांनो खेकडे पकडायला परत सुरुवात केलेली आहे आपण आणि बघू शकता पहिलाच खेकडा आपल्याला भेटलेला आहे. मस्त आहे, मोठा आहे. वो पत्थर के नीचे अजून एक भेटलाय, मोठा आहे, मध्ये पळतोय. हा बघा मस्त. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघताय दोन खेकडे तिथे मोठे आहेत आणि तिथे सुद्धा एक आहे, तिथे पण आहेत भरपूर सारे खेकडे तिथे मित्रांनो. हे बघा दोन दोन जोड्या खेकडे आहेत, खूप मोठे आहे मित्रांनो. मी जवळ गेलो तर पळून जाते, मला जातोय त्यांना पकडण्यासाठी. बघत राहा. एक व्हाईट आहे, एक ब्लॅक आहे. ब्लॅकवाल्याला आपण पकडणार आहोत. हे बघा एक नंबर मस्त खेकडा सापडला मित्रांनो, मोठा आहे. इथे अजून होते, आता ते बियात पळालेत. हा बघा या व्हाईट खेकड्यासोबत तो खेकडा होता. हे बघा बियामध्ये त्यांना पकडण्याचा प्रयत्न करतोय मनीष. एकाला पकडलं आपण. हे बघा मस्त खेकडा आहे मित्रांनो. इथे भरपूर खेकडे आहेत मित्रांनो आणि ते बिळ आहेत. अजूनही काय इथे मित्रांनो, त्याला अजून पकडले. पटकन पकडावं लागतं कारण ते आतमध्ये पळून जातात आणि ते भेटत नाही.
तो पळाला आहे मित्रांनो आतमध्ये. काढला काढला. हा बघा इथे पण आहे मनीष, त्याला पकडशील का नाही, मोठा आहे. हो अजून इथे जातोय खेकडा पळतोय, तिथे सुद्धा आहे. भरपूर खेकडे आहेत मित्रांनो इकडे बाहेर निघालेत. हा बघा मनीषने अजून एक पकडला, मोठा आहे. ह्याला बिळातून बाहेर काढलाय. खेकडे बिळात घुसलाय, काढलं त्याला बाहेर. हे बघा आता ही सगळी खेकडी जी आहेत ना ती अंडी देतात आणि छोटे छोटे खेकडे तुम्ही बघू शकता.
इथे
हे बघा इथे सुद्धा आहे. हे बघा, हे बघ मनीष याच्यात आहे, पकडता येणार का पण. मनीषने अजून एक पकडलं इथे. हो हो हो, मस्त मस्त. सगळे खेकडे पिल्लेवाले आहेत. जागजागेवर खेकडे आहेत मित्रांनो. इथे खेकडा आहे, तुम्ही बघू शकता. इथे बिल आहेत. हे बघा ह्या झाडात सुद्धा खेकडा आहे, तुम्हाला दिसत नसेल ते बघा बिळात बसलेले आहेत. इथे एक वर सुद्धा आहे. भरपूर खेकडे आहेत मित्रांनो. इसमें भी है, नहीं इसमें नहीं. हे बघा अजून एक भेटलाय.
तिकडे
मित्रांनो इथे दोन खेकडे आहेत. मनीष पकडण्याचा प्रयत्न करतो, एकाला पकडलाय. हा बघा अजून एक तिकडे पण आहे मित्रांनो, बाहेर आलेलं आहे, बिळाच्या बाहेर आलेलं आहे. आणि मनीष आता पकडेल त्याला सुद्धा. हे बघा पकडलं त्याला पण. हे बघा मस्त खेकडे आहे मित्रांनो, इकडे वरच आहेत. एक तिकडे सुद्धा आहे. आता कुठे गेला तो? हो बघा पकडला मनीषने. त्याच्या पुढे पण आहे मनीष. इसके अंदर भी बड़ा वाला है, वो देख उसके आगे है, उसके आगे आगे देख ना, बाहर है वो देख सामने तेरे, सीधा देख वो इधर.
हा मग थांब बघितलं.
हाँ इसके अंदर वाला निकलेगा, बडा था.
हा इथे समोर समोर बघ तोंडाकडे.
हे बघा मित्रांनो, हा बघा मस्त मोठा खेकडा आहे, बाहेर आलेला आहे.
मोठा आहे.
हा पकडला त्याला, दाखव मनीष, एक नंबर भारी खेकडा पकडला. हे बघा इथे आहे बघा, बाहेर आलेला आहे, पकडला बघा मनीषने.
पुढे बंद करा.
मस्त खेकडा आहे मित्रांनो, काही मेहनत करण्याची गरज नाही इकडे. बघा इथे सुद्धा खेकडा आहे. हो बघा मस्त. हे बघा मित्रांनो, हे इकडे कसं पानं पडलेत ना, आणि त्या पानाखाली त्यांचे हे आहेत, बिळं आहेत, त्या बिळांच्या बाहेर ते येऊन बसलेले आहेत. आणि जागजागेवर खेकडे आहेत मित्रांनो, जागजागेवर खेकडे. इथे भरपूर सारे बिळे आहेत त्यांचे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा तो व्हाईट खेकडा बघा कसा फिरतोय आरामात, काही टेन्शन नाही बघा. तो बघा बिळात जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि पानांच्या खाली असल्याने ते दिसत नाही मित्रांनो. हे बघा इथे भरपूर सारे बिल आहेत, सगळ्या बिळात खेकडे आहेत. मनीषला अजून एक भेटलाय. हे बघा,
वरती
हे बघा, थांबा, मोठा खेकडा आहे मित्रांनो, दगडाच्या एकदम बाजूला बसलेला आहे. मनीष जातो त्याला पकडायला. हे बघा पकडले त्याला, मस्त असा खेकडा आहे बघा, मस्त दगडाच्या बाजूला बसलेला, आपण त्याला पकडले. बघू असं पुढे बघत जाऊ. दगडाखाली व्हाईट खेकडा आहे. या पानांमध्ये आणि या खेकड्यांमध्ये काय समजता येत नाही कुठे खेकडे असतात, पण नीट बघावं लागतं. इथे एक व्हाईट खेकडा चालला आहे, इथे सुद्धा व्हाईट खेकडा बसलेला आहे मित्रांनो. हे बघा, बघा कसा बसलाय पानांच्या मधोमध, निवांतपणे बसलेला आहे. मित्रांनो इथे एक अजून एक खेकडा आहे, त्या झाडाच्या इथे तुम्हाला दिसणार नाही, मनीष जातोय त्याला पकडायला. हा बघा आला बाहेर, पकडले त्याला.
हे बघा, मनीषने पकडलंय मस्त. ह्याच्यात पण खेकडा आहे, व्हाईट आहे. इसके इस के बीच में देखना, वो काला वाला खेकडा.
बडा.
मोठा खेकडा आहे मित्रांनो. हा बघा, मस्त साईज आहे. हा बघा, पकडले त्याला पण. मोठे खेकडे भेटले इथे मित्रांनो आपल्याला. साईज एक नंबर आहे. हे बघा, आपली पिशवी पूर्ण भरली आहे. आता आपण खाली उतरतोय. मित्रांनो, एवढे खेकडे आपल्याला भेटलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की like and share and subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.